मोहित भाऊ रमाले वैभव शेठ तांबे गुलाब शेठ पालके सुरेखा मुंडे शोभादा शिंदे सुनीलजी बेडेल अशोकनाना गोळके शरदन ना चौधरी गोविंद्र शेठ शिंदे विशालजी भत्कर अशोक नाथा कोलब बंशी चतुर विराज शेठ पाटे बाजीराव शेठ सईदभाई पटेल पी के भुजबळजी काबाहेब ठाकरे सोनताई सोनताई दासे सुरेखांत्राईले अर्चना अर्चनाताई भुजबळ प्रकिनाथाई शिंदे दिलीवादा तांबळे वल्लभशेठ वल्लभशेठ शेटकेसर समिताई ज्योष्णदाई महापरे

नेमकं काय ऐकायचंय विशेषत तुम्हाला नेमकं काय ऐकायचंय आणि स्टेजवर नेमकं काय एवढं लवकर ऐकायचं नाहीये त्याची मला पुरेपूर निर्भर आहे पण सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांच मनापासून आभार मानतो करायला मग अशी लेखे साहेबांनी जो विषय सांगितला तो मला तुमचा प्रत्येकाचा अभिमान म्हणजे एका केंद्रीय मंत्र्यांनी मला कोल्हापूर मध्ये सभेला गेले असताना हा प्रश्न विचारला होता तुझं मतदान कसं झालं त्या मान्य केंद्रीय मंत्र्यांना सर मी सांगितलं की अजून माझं मतदान बाकी आहे ती तारीख होती मला वाटतं चार तारीख होती चार मे ची त्यांना सांगितलं माझं तेरा तारखेला मतदान आहे त्यांनी कोपरापासून हात जोडले आणि मला सांगितलं अरे जिल्हा परिषद महानगरपालिका लढवताना वॉर्ड सोडून पण शेजारी जात नाही

हा संपूर्ण प्रवास आहे आणि त्यामुळे मी परवा शिवकानी म्हणालो की जरी निवडून आल्यानंतर त्या सर्टिफिकेटवर नाव जरी माझं असलं तरी हक्क तुमच्या प्रत्येकाचा आणि तुमच्या प्रत्येकाची जनते तुम्ही प्रत्येकाने केले जेवढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले तेवढंच शिवसेनेच्या कडवर शिवसैनिकाच आहे तेवढंच काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्या तेवढंच यशवादी कम्युनिस्ट पक्ष असेल आम आदमी पक्ष असेल सगळ्यांनी ही मेहनत केली आहे आणि त्यामुळं हे जे यश दिसतंय त्यामुळं येत आहे आणि जेव्हा इतकं दैतिकमान यश दिसत विशेषतः तालुक्यात जेव्हा आपण बोलतो तर तालुक्यात बोलत असताना एक्कावन्न हजार तीनशे चीड असल्यानंतर कोणीतरी काही म्हणाल मोहित की प्रत्येकाला आता आमदार व्हावंच वाटतय आणि खूप सहमत आहे तुमच्याशी मध्ये कोणाचच कोणाच गैर नाहीये कारण एक्कावन्न हजार तीनशे च हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने मिळवून दाखवलंय भरे भरे नसताना मिळवून दाखवलंय आणि त्यामुळे ही जर भावना तुमच्या मनात येत असेल तर तुमच्या प्रत्येकाच्या भावनेचा तुमच्या प्रत्येकाच्या महत्वाकांक्षेचा मी मनापासून आदर करतो आणि मी प्रामाणिकपणे सांगतो सुरवातीला अनेकांनी सांगितलं म्हणजे बाबाने आभार दौरा दिला पाहिजे कार्यकर्त्यांनी आपापल्या पाहिजे आमच्या दलित भाऊनी सांगितलं की विधानसभेचा कर उमेदवार हा महाविकास आघाडीचाच असला पाहिजे याच्यावर भाऊने मी फार हुशार दिसील म्हणजे बाकी सगळ्यांनी लढताना सांगितलं महाविकास आघाडीचाच असला पाहिजे काय तिथं म्हणजे उमेदवारच नाही तर आमदार सुद्धा महाविकास आघाडीचाच असणार आहे पण बावली जी पुष्टी जोडली त्या पुस्तीवरती नंतर येणार आहे आमदार महाविकास आघाडीचा असणार आहे पण तो आयात नको समजायला आणि हे समजावून द्यायला आणि हे अचूक टाईम साधल्याबद्दल माऊली मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो कारण पीर कुठं लावायची आणि का लावायची याच हे अचूक साहेबांनी जनसंपर्क विषयी सांगितलं आणि गेल्यामुळे खरोखर फार एक फॉल्स आपण कारण खूप सहज होतो माझ्या काही पत्रकार बांधवांना तर मी मनापासून विनंती केली होती की जर असा पाहिजे आपण घेत असाल तर खासदार ठरत नाहीत का तर प्लीज माझ्यावर एक दिवस फिरा कारण ते त्यांना गमतीने काय नाही गोष्ट म्हणायचं की कसं होतं की बाईवर हा प्रश्न विचारणे एक भाग असतो पण समजा सगळीच मंडळी तालुक्यामध्ये दुर्दैवाने या दुःखात सहभाग असतात चार ते पाच दशक या साधारणतः पंचवीस ते तीस लग्न हा संपूर्ण तुमच्या प्रत्येकाचा कारण आहे जेव्हा मी याला माझ्या त्या पत्रकार बांधवांना दिसत की हे केलं पाहिजे कळत याला सहानी जर बोललं तर त्या चोवीस ते तीस दशक आणि साधारणतः पंचवीसशे ते लग्न हे एका दिवसात ह्युमनली कसं पॉसिबल होईल याचा जर आपण विचार केला तर मग त्या गोष्टीचा आपल्याला एक वेगळा अँकल शोधावा लागतो आणि डॉक्टर साहेब खरंच काल मी कारण अकरा वाजल्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये मध्ये आंबेगाव तालुका आंबेगाव शेरूर विधानसभेचा जनता दरबार सुरू होता अकरा वाजता जे बसलोय ते पाच वाजता जागेवर उठलोय एवढी जनता दरबार घेण्याची संख्या होती आणि मग मला खरोखर हा प्रश्न पडला मला माउत खरंच वाटणं होत सत्यशील की आंबेगाव तालुक्यात एवढाही जनता दरबार खावा लागत नसेल कारण तिकडे काहीतरी पण काहीतरी गोष्टी चालायच्या असं मी ऐकलं होतं आणि त्यानंतर मंत्री महोदय असताना सुद्धा येऊन मोठ्या प्रमाणावर सर्वसामान्यांना त्यांच्या समस्या घेऊन लोकप्रतिनिधीकडे यावं लागत असेल तर मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा पुन्हा आभार मानतो कारण यामध्ये जनता दर दरबार तिथला म्हणजे तीर मारला नाही ही कृतज्ञता नेत्यांना बाजूला सर्वसामान्य जनतेने जी निवडणूक हातात घेतली होती त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रती कृतज्ञता होती आणि मग पाणी सांगितलं की ऑफिसच्या संदर्भातही काही ज्या तक्रारी होत्या त्याची तक्रार दुरुस्ती आपण शब्द करतो मावलीशी अनेक प्रश्नांचा उभा हो किंवा या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात आता एवढा वेळ तो बोलण्याचा नाहीये त्यात सत्यशील फार महत्वाची गोष्ट सांगितली ती म्हणजे काटा टाकण्याचं काम किंवा एक मध्ये हा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा काही जणांकडं होतोय असंही हे आलं आणि या सगळ्यामध्ये खर तर लोकसभेला शरदे जी भूमिका सांगितली मला वाटतं विधानसभेतल्या मध्ये काही फारसा फरक पडलेला नाही पडणार नाही पडवू नये ते वाक्य हायलाइट करून ठेवलं आणि ते वाक्य होत की लोकसभेला आम्ही ठरवलं होत कद्दारी काढायची आणि जर लोकसभेला ठरवलं तर कद्दारी काढायची तर कोणालाही सवलती का द्यायच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्या समोर कारण चार पद्धतीचे कार्यकर्ते कारण जुन्नर तालुक्यात जे काही करतो जुन्नर तालुक्यात मी कोणताही अपवाद करू शकत नाही कारण जेव्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचा एक बॅरेटिव्ह बनवण्याची जबाबदारी आम्ही असते जेव्हा महाराष्ट्रभर विधानसभेचा प्रचार करण्यासाठी जायचं असत त्यावेळी जुन्नर तालुक्याला एक न्याय आणि इतर ठिकाणी दिला नाही असा होऊ शकत नाही आणि त्यामुळे पूर्वीच्या स्नेहा खोटी असेल अडून अडून असेल अचानक उथाळून आलेल्या प्रेमा खोटी असेल वरिष्ठांकडे जाऊन विनवण्या करणं असे मी कोणाच्याही भावनांचा अनादर करत नाही काहींना घरवापीचे डोगाळे लागलेले असतील या सगळ्याच्या वेळी तेरा फक्त साहेबांचा विचार करा एवढीच माझे हात जोडून कळकळची म्हणजे ज्या माणसाला दोन्ही हात मोकळे सोडून अक्षरशः उघडलं त्या माणसाला जेव्हा सगळ्यात जास्त आवश्यकता असते तेव्हा तुम्ही हात सोडून जाता आणि तेव्हा हात सोडून दिल्यानंतर अचानक तुम्हाला अशा उमाळे फुटत असतील तर माझी त्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे जे तालुक्यात करणार आहोत त्याचं उत्तर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला महाराष्ट्रात द्यायचंय जर तालुक्यात मी एखाद्यासाठी दार उघडणार असेल तर मला महाराष्ट्रात उत्तर द्यायचंय की इतर ठिकाणी दार आता उघडलं नाही कोणत्याही मोठ्या नेत्याला फोन लावत असताना कोणत्याही मोठ्या नेत्याचं दार वाजवत असताना या जबाबदारीचा प्रत्येकाने विचार करा हात जोडून कळकळीची विनंती आहे कारण लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा जेव्हा मला नेता प्रश्न की लोकसभा लढवत असताना दहा मतदारसंघांमध्ये का जातो हो, तेव्हा फक्त एक दृश्य होतं साहेब अशोकांना एक दृश्य होत गोहित कांचनच्या सभेमध्ये आलेले पवार साहेब येऊन बसले साहेबांनी नाटकी बोला गेला आणि चेहऱ्यावरून फिरवला फक्त पवार साहेबांनी चेहऱ्यावरून नाटकी फिरवलं काय क्षणी ठरवलं आपली जर सीट कुर्बान करायची असेल तर करायची पण साहेबांच्या या संघर्षामध्ये खाली चा का होईना वाढला उचलायचा आणि म्हणून आठ आठ लोकसभा असं काय घडलं महिन्याभरामध्ये काही जणांना स्वतःच्याच विषयीचा आत्मविश्वास वाटेल असत आणि जर हेच आपल्याला करायचं असेल

या सगळ्या दबावाला सुधारून ज्यांनी काम केलंय आणि जेव्हा एक्कावन्न हजार इच्छेच दिन मिळालं तेव्हा आपण स्वतः साजरा झाल्याचा थाटात तो नाचलाय हा माझा प्रत्येक कार्यकर्ता हा टाईप ए मध्ये ते कार्यकर्ते ज्या टाईप बी मधल्या कार्यकर्त्यांनी पडद्या आढळून मदत केली असे अनेक नावं न्याय अज्ञात अनेक नावे जसे पडल्या अणु पद्धती ताई सी आपण इकडे येणार आपण तिकडे ये असे काही सी कार्य करतात आणि काही बुद्धिचे काही कार्य करते तर काही बुद्धीचे कार्यकर्ते पूर्णपणे पुर्ण आपलीच निवडणूक फसते शकते पूर्णपणे विरोधाकार काम केले आता तुम्ही सर पक्ष स्थिती असतात

जेव्हा नॅरेटिव्ह तेव्हा तुमचं माझं जर एकमत आहे त्यामुळे या विषयी निर्धास्त महाविकास आघाडीचा उमेदवार आणि तोच जुन्नर तालुक्याचा आमदार होणार ही केवढी तुमची जबाबदारी तेवढी माझी जबाबदारी हे ठाम पुढे आत्ता सांगून ठेव पण हे करत असताना माझी सगळ्यांना विनंती गोष्ट एक्कावन्न हजार तीनशे काय नाही एकावन्न हजार तीनशे लीट हे आपलं महाविकास आघाडीचं हे महाविकास आघाडीचं लीट होत असताना संपूर्ण राज्याचा विचार होत असताना जागा कोणत्या पक्षाला जाणार अजून ठेवतो मगाशी बौद्धिक सत्तेशी जाणं म्हणाले लवकर उमेदवार झाली पण मी हीच विनंती करतो की जर मला अजून ठाऊकच नाहीये जागा कोणत्या पक्षाला जाणार आजार तो प्रत्येकाचा आहे आणि तो प्रत्येकाचा असणं स्वाभाविक म्हणजे सिटी कॅन्डिडेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार त्यांचे तुम्ही खासदार निवडून दिले संघटनात्मक मागणी शिवसेनेची तेवढीच मजबूत आहे काँग्रेसची स्वतःची वेगळी ताकद नव्हत प्रत्येक पक्षाला ही जागा आपल्या खेळात आली हे वाटणं फार स्वाभाविक मी केवळ तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असतो तर मी वेगळं बोललो असतो पण जेव्हा तुम्ही महाराष्ट्राचं चित्र बघता तेव्हा एक गाठ सोडण्याच्या नादात तुम्हाला पंधरा गाठी मारायच्या नसतात ही गोष्ट लक्षात येते आणि म्हणून फार जबाबदारीनं आपल्याला पावलं टाकायची ही जबाबदारीनं पावलं टाकत असताना मग उमेदवार कोण याच आपलं उत्तर आहे महाविकास आघाडीचा बैठका करत नाही करायचा असेल तर तो का करायचा याचे फार महत्वाचं उत्तर काढतोय म्हणजे आपल्याला क्रिकेट आवडतो बरोबर बरोबर जर ओपनिक बॅट्समन सेंचुरी मारत असतील इम्पॅक्ट घेतले का मध्ये बोल तर आम्हाला एकोण हजार तीनशेच दीड असल तर आम्हाला गरज आहे का हा पहिला प्रश्न आम्ही शेतकऱ्याचे पोर जर ऊस लेखी संपर्क निघत असेल बेन ऊस बनत्री संपर्क निघत असताना आपण बेन बघतो

शिवाजी महाराजांनी नेतोजी पालकरांची घर वापसी वापस आठवते आठवते सगळ्यांना पुन्हा हिंदू धर्मात होत सामाजिक क्रांती होती ती आता तुम्ही म्हणाल छत्रपती शिवाजी महाराजांनी घर वापसी केली महाआदर्श डॉक्टर काय सांगताय तर याच उत्तर अस कि त्यानंतर जरी घर वापस केली असली तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतोजीराव ने दिलं पण पुन्हा सरसेनापती केलं नाही हा इतिहास आहे महाराजांचा हा इतिहास लक्षात देणं गरजेचं आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती या पद्धतीची जर आपण एकजुटितो म्हणजे मला एका कार्यकर्त्याचा पर्वा बोलला आला कार्यकर्त्याने मला असं सांगितलं की आपण विचार तुम्हाला कदाचित क्षमतेवर अविश्वास असेल मला माझ्या महाविकास आघाडीच्या का प्रत्येक कार्यकर्त्याच्या क्षमतेवर पूर्णपणे विश्वास आहे आणि मला खात्री आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हीच गोष्ट पुन्हा रिपीट केली जाणार आहे हेच लिहि याच पद्धतीनं आपण विजयश्री खेचून आणणार आणि हे होत असताना जसं मावली आपण म्हणाला की पालकत्वाची जी जबाबदारी मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो शिवजन्मभूमीची मान खाली जाऊ देऊ नका कारण तुम्ही त्या महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लढणार

कुठल्या तरी एकाच पक्षाच्या एकाच व्यक्तीला आलं तरी माझी वैयक्तिक जबाबदारी आहे माझ्या खांदाला कांदा लावून विधानसभेवर झेंडा पटकवणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मानाचं पान मिळेल याची जबाबदारी मी स्वतः दे आम्ही तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय